आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला प्रतिष्ठित अशा पद्म पुरस्कारांची घोषणा होत असते. पद्म पुरस्कारांची नामांकनं केंद्रीय गृह मंत्रालयानं सादर करण्याचं आवाहन केलं असून याबाबतची प्रक्रिया 15 मार्च 2025 पासून प्रारंभ झाली आहे. नामांकनं सादर करण्याची अंतिम तारीख 31 जुलै 2025 आहे. पद्म पुरस्कारांसाठीची नामांकनं awards.gov.in या राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर ऑनलाईन सादर केली जातील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या शतकोत्सवी समारंभानिमित्त जागतिक ग्राहक हक्क दिवस साजरा करण्यासाठी 15 मार्च रोजी ग्राहक सुरक्षा या विषयावर राष्ट्रीय परिसंवादाचं आयोजन यशस्वीपणे करण्यात आलं होतं. शाश्वत जीवनशैलीसाठी थोडंसं परिवर्तन या संकल्पनेवर आधारित या परिसंवादाचा ग्राहकांना माहिती देणे, नैतिकतेनं व्यवसाय करण्यास प्रेरित करणे आणि ग्राहक संरक्षण संदर्भातील समकालीन आव्हानांचा सामना करणे हा उद्देश होता. 1995मध्ये माधव नेत्रपेढीच्या रूपात सुरू करण्यात आलेल्या संकल्पातून सिद्धीची यात्रा 2018 माधव नेत्रालय सिटी सेंटरच्या माध्यमातून विविध सेवा प्रदान करण्यात येत आहेत. वासुदेवनगर नागपूर स्थित भूखंडावरील माधव नेत्रालयाचा द्वितीय सेवा प्रकल्प माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या विस्तारीकरणाअंतर्गत इमारतीचा पायाभरणी समारंभ गुढीपाडव्याच्या पवित्र पर्वावर येत्या 30 मार्च रोजी आयोजित करण्यात आला आहे. समारंभाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समारंभाला उपस्थित राहणार आहेत. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशांनुसार नागपूर शहरातील रस्त्यालगतची आणि फुटपाथवरील सिमेंट कॉन्क्रीटच्या विळख्यात असलेली झाडं मोकळी करण्यासाठी मनपा विशेष अभियान राबवणार आहे. मनपाच्या या अभियानामुळे शहरातील सुमारे 3100 झाडे मोकळा श्वास घेणार आहेत. विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात आगामी 2 दिवस 1-2 ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून आज चंद्रपूर इथं 40.6 इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.